सह्याद्रीच्या कुशीत भीमाशंकरच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरण, waterfall, trekking point, farm house करण्याकरिता कर्जत शहरापासून हाकेच्या अंतरावर निसर्गाच्या सानिध्यात आम्ही सुवर्ण संधी घेऊन आलोय. RN Valley agriculture plots for sale, clean property, well built road, cozy vibes, offered at ₹150 per square feet. Plot feature: MSEB electricity, water supply, road, pole facing. Rahul Developers, 918446955683, 919226973960. Address: Rajpe Ambivli, Karjat, Raigad 410201. Lok Sabha निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपल्यात. त्यामुळे देशात तसंच राज्यात सर्वच पक्षांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. यात कुठलाही राजकीय अनुभव नसलेले काही हौशे नवशे उमेदवारही लोकसभेच्या मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. त्यातच आता एका फेसबुक पोस्टची चर्चा सुरू आहे. त्यात लिहिलंय, मावळ मधील एकही गाव माहीत नसलेला उमेदवार शरद पवार गटाकडून लोकसभेसाठी इच्छुक, फक्त बॅनरबाजी जोरात, अशी ही पोस्ट आहे. त्यावर लोकांच्या संमिश्र प्रतिक्रिया उमटतायत. त्यांच्या नावापुढे भावी खासदार असलेले बॅनर देखील मावळ मतदारसंघात पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या पोस्टमार्फत नेटकऱ्यांनी सुनावलंय, यांनाच अप्रत्यक्षरित्या टोला लगावला आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. VikasNama.